होणार आहे शिमला मिरची, तर त्यासाठी अशा छोट्या मिरच्या घेतल्या आहेत आणि यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, धने पावडर, कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडंसं खोबरं टाकलेलं आहे यामध्ये आणि लसूण, भरपूर सारा लसूण टाकलेला आहे. आणि आता हे मिश्रण या मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकून हे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही तिखट पण टाकू शकता, पण मला तिखट नाही, मिठाच्याच करायच्या आहेत. तर आता हे मिश्रण या मिरच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. ह्या मिरच्या कट करून घेते, अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या ह्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे, शेंगदाण्याचं कूट भरून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सगळ्या मिरच्यामध्ये हे कूट भरून घेत आहे. तर आता आपल्याला दोनच मिरच्या राहिल्या आहेत असं भरून घ्यायच्या. तर आता ह्या मिरच्या पॅनमध्ये यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये आपल्याला कमी गॅसवर छान अशा परतून घ्यायच्या आहेत. पाण्याचा वापर करायचा नाही आहे यामध्ये. तर पाहू शकता असे छान आपल्याला कमी गॅस करून भाजून घ्यायचे आहेत, या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. होत आलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला हा राहिलेला मसाला टाकून घ्यायचा आहे.
तर पाहू शकता मिरच्या छान आता भाजलेल्या आहेत, शेकलेल्या आहेत. तर शिमला मिरची आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान अशा भाजलेल्या पण आहेत.
खरपूस भाजले.
एकदम खूप छान लागतात ह्या. मग शिमला मिरची खायला.